Herle गावामध्ये भर चौकात विद्युत पोल धोकादायक. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील हनुमान मंदिर जवळील भर चौकातील विद्युत पोल गेले कित्येक दिवस मोडखळीस आला आहे. त्याकडे महावितरणचे लक्ष दिसून येत नाही. अशीच एक घटना माळभागात विद्युत पोल मोडखळीस आला होता. त्या रस्त्यावरून चारचाकी गाडी जात असताना त्या पोलला धक्का लागल्याने तो पोल तुटून पडला. तो पोल पहिलाच मोडखळीस आल्याने जराशा धडकेने तो तुटून खाली कोसळला. त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला. महावितरणचे नुकसान झाल्यामुळे त्याची भरपाई वाहनधारकाकडून घेण्यात आली. तसेच हेरले गावात मध्यवस्तीमध्ये भर चौकात मोडखळीस विद्युत पोल दिसून येत आहे. त्याकडे महावितरणचे दुर्लक्ष होत आहे. हा पोल दुरुस्त न झाल्यास कोणतीही दुर्घटना होण्याची संभावना वर्तवली जात आहे. महावितरणच्या गलथान कारभाराचा फटका ग्राहकांना बसत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.